नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चेन स्नॅचिंग करणारा आंतरराज्यीय रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद करून त्याचेकडून चार लाख सदुसष्टशे रुपयेचा मुद्देमाल जप्त. एलसीबीची कारवाई. चेन स्नॅचिंग करणारा आंतरराज्यीय रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद करून त्याचेकडून चार लाख सदुसष्टशे रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली एलसीबी यांनी ही कारवाई केली. मेहंदी हसन अक्रम अली सय्यद, वय अडतीस वर्षे, रहिवासी चिद्री रोड, हुसेनी कॉलनी, चदरी, बिदर, राज्य कर्नाटक असे आरोपीचे नाव आहे. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थागुआ शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंगचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील पो सागर लवटे, पो अनिल कोळेकर व पोशी विक्रम खोत यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की मेहंदी हसन अक्रम अली सय्यद हा मोटार सायकलीवरून चोरी केलेले दागिने विक्रीकरिता सांगली सुतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरामध्ये येणार आहे. नमूद पथक हे मिळाले बातमीप्रमाणे सुतगिरणी चौक ते कुपवाड रोड परिसरात जाऊन सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे रोडचे कडेला एक इसम मोटारसायकलवर बसलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास मोटारसायकलसह ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव मेहंदी हसन अक्रम अली सय्यद, वय अडतीस वर्षे, रहिवासी चिद्री रोड, हुसेनी कॉलनी, चदरी, बिदर, राज्य कर्नाटक असे सांगितले. सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टचे खिशामध्ये सोन्याचे दागिने मिळून आले. त्यास सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सांगली येथील त्रिकोणी बागेजवळ नागराज कॉलनी, मिरज येथील अंबाबाई रेसिडेन्सी समोरून व ब्राह्मणपुरी पोस्ट ऑफिस, मिरज येथून महिलांच्या गळ्यातून जबरी चोरी केलेले दागिने असल्याची कबुली दिली. कारवाई करणारे अधिकारी आणि अंमलदार माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थागुआ शाखा, सांगली, सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थागुआ शाखा, सांगली, पोहेकॉ सागर लवटे, महादेव नागणे, संदीप गुरव, अनिल कोळेकर, सागर टिंगरे, अमर नरळे, नागेश खरात, the Yappa Bandgar, Satish Mane, Machhindra Barde Pona, Sandeep Nalawade, Uday Mali, Poshi Vikram Khot, Poshi captain Gundwade, cyber police Thane. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.